Narmade Har मित्रांनो, हा रस्ता बघा तुम्ही. आता इथे तरी नीट आहे, पुढे दाखवतो तुम्हाला. बघा, आपण ते मॉलमध्ये पझल असेल ना तसे पाय ठेवून जावं लागतं. हे बघा इथे दगड, आता मागे तर भरपूरच होता, तुम्हाला दाखवायचं राहिलं. Narmade Har. बघा, इकडे भरपूर आहे. बघा केवढे दगड आहे, पझल खेळण्यासारखं असेल, कुठे कुठे पाय ठेवायचं, कसं जायचं. बघा बहुत पत्थर आहे ना.
किल्ले क्या करे
आणि मला शूट करताना नर्मदे हर शूट करताना भरपूर म्हणजे मोबाईलमध्ये पण बघावं लागतंय आणि खालती पण लक्ष द्यावं लागतं. अरे रोड आलेला आहे.
आधा रे हाँ सीधा है ना, हो जाएगा।
बघा केवढे दगड आहेत, त्याच्यातनं सांभाळून चालायचं चालावं लागतं. तुम्ही पण आलात तर आरामात सांभाळून चाला. काही दगड लूज असतात, चल
क्या हुआ मैया, क्या हुआ?
तर काही दगड लूज असतात तर पाय जरा जपून ठेवा. पाय ठेवल्यावर दगड थोडा हा हालत असेल तर बॅलन्स करून उतरा, कारण पाय सलामत आपले असतील तर आपण बरोबर परिक्रमा करू शकतो. आपल्याला पाय अशा ठिकाणी जपायचे. नर्मदे हर. हे बघा किती खडकाळ जागा आहे इथून उतरायचा. तर परिक्रमा अशी असते, एवढं लक्षात ठेवा. खूप सांभाळून, एक मिनिट मी पुढे जातो, सांभाळून उतरावं लागतं. बऱ्याच ठिकाणी असे तुम्हाला म्हणजे रस्ते येतील जे नीट. हे बघा आता ज्या पॅचवर मी दगड ठेवलेला तो हलत होता. हे बघा आता म्हातारा उतरत आहे खाली आणि त्याच्या मागे बाबाजी आहे. बघा केवढे दगड आहे आणि यांचा पाय दुखतोय तरी पण बघा चालतात आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
हे राम,
आणि इकडे कोणीतरी एक कुटी बनवली आहे जिकडे बहुतेक आपल्याला चहा तरी मिळेल, काहीतरी खायला मिळेल. नर्मदे हर.
आप तो आपलावाला आहे का की आहे?
Narmade Har.
अच्छा अच्छा, तर ते महाराज आहे. मला वाटलं आपले काय म्हणतात Narmade हर महाराजजी, नर्मदे हर, नर्मदे हर.
Narmade Har Maharaj ji, Narmade Har.
मला आधी वाटलं की आपले ते अयोध्येवाले आहेत का, आवाज आला तर महाराजजी कर. नर्मदे हर, नर्मदे हर मैया, नर्मदे हर. थांबा तुम्हाला लांबून यांची कुटी दाखवते बघा, अशी सेवा देतात.
Narmade Har.
हा बघा,
अभी आए आप?
हाँ, अभी आया, चाय पी हमने।
जल्दी निकले थे ना? जल्दी निकले थे आप तो.
हे बघा ही कुटी आहे आणि बघा
दीदी चली आया, दीदी मन को चला दीदी रे।
असा मार्ग आहे उतरायचा.
नहीं, आप जल्दी निकले ऐसा बोली इसलिए.
तर हे सगळं लक्षात ठेवून परिक्रमेला या. मैया तुम्हाला नक्की ताकद देते. मैया तर मैयावर विश्वास ठेवून, परिपूर्ण असा मैयावर विश्वास ठेवून तुम्ही या.
दीदी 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 चली आया.
मन विचलित होण्याचे असे कितीतरी वेळ येते, पण मन विचलित झालं तरीसुद्धा ते मैया ती विचलित करते, तुम्हाला त्रास देत नाही.
हो.
तर विचलित होतं म्हण तर आपला कॉन्फिडन्स किती आहे, म्हणजे आपला मैयावर प्रेम किती आहे आणि परिक्रमा आपल्याला कशी करायची आहे. तर बिंदास तुम्ही चाला, मैया तुम्हाला नक्की साथ देणार. आतापर्यंत आम्हाला पण दिली आहे, मैयाची कृपा राहिली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा अशा अशा मार्गावरनं असे तर हे मार्ग मी तुम्हाला तर बऱ्याच दिवसांनी दाखवला, ह्याच्यापेक्षा सुद्धा खडतर मार्ग होते जिकडे मी शूटिंग करू शकलो नाही. तर तुम्हाला कळलं असेल, आयडिया आला असेल की हा मार्ग बघून आयडिया आली असेल तर बिंदास आहे आपण.
तबीयत अच्छा है ना महाराज आपका? अब तबीयत अच्छा है ना आपका?
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
बुखार था ना, लक्कड़ कोटका.
परत आपण मस्त शेतातनं चाललो आहोत आणि डावीकडे बघा मस्त सुंदर असं कुठलं कुठलं शेत आहे माहीत नाही. अच्छा हे ह्याचं आहे ना?
ही लस आपलं कांदे आहेत या साईडला, सौंफ आहे.
हां अच्छा, इथे कांद्याची शेती आहे बघा.
हा हा, आणि ही अ, गावठी कोथिंबीर आहे.
हां आणि सोप नाही आहे, ही गावठी कोथिंबीर आहे. थांब आपण पकड, हात दे. हा हम्म.
खाली यायचं.
माझ्या हातावर जोड दे बस. हां हे बघा गावठी कोथिंबीर आहे आणि फुलं बघा किती सुंदर आहेत त्याची. एक फोटो होतो, एक मिनिट मी फोटो काढतोय. हा कोथिंबीरीची झाडं बघा
सुगंध आहे, सुगंध.
आणि एवढा सुगंध छान सुटला ना कोथिंबीरीचा. आणि हे गव्हाचं शेत आहे I think so. बघा आपण जेव्हा पे ते नाही डाव्या बाजूला ते कांदे आहेत माहिती.
नाही, ते कांदे. हो हो.
आणि बघा हे तृण लाग म्हणजे ते गव्हाचं वरती दाणे लागले आहेत. आपण जेव्हा बघितलं तर पेरणी झाली होती आणि आता ते वाढलेले आहे बघा कसे छान. ते तुर्रे म्हणतात काय म्हणतात मला माहीत नाही.
हे काय आहे नाही.
छान परत शेतातून वाट आहे, मजा येते चालायला. आणि मागे जे बाबा भेटलेले आपण त्यांच्या कुटीमध्ये गेलो आणि त्यांनी आपल्याला चहा पाजली, म्हणजे चहा दिली. तर ती आयुर्वेदिक चहा होती. त्याच्यामध्ये जंगलातील साठ झाडांची जी साल असते तर त्या साठ सालींचा मिक्सचर केलेली आणि त्यांच्याकडे डॉक्टर येऊन ती जी पावडर आहे, म्हणजे लाकडंच आहेत ती, एकदम फाईन नाही केलेली आहे, थोडी जाडी जाडी आहेत, ते घेऊन जातात. बऱ्याच रोगांवर एक औषध आहे ते असं.
क्षुल्लक क्षुल्लक मूल्यांमध्ये देतात.
हां हां आणि दहा रुपयाला पॅकेट देत होते. तर आम्ही पण पॅकेट्स घेतले त्यातले. हे काही नसलं तरी आपण एकदा प्यायलं तर चांगलं आहे.
साठ पाला असं म्हण बोलले ते.
काय
साठ पाला.
हां, साठपाला असं नाव ठेवलं आहे त्या चहाला, म्हणजे व्हेरायटीसारखी, पण त्याचे गुण आहेत ते खूप चांगले आहेत. सर्दी, खोकला, ता ताप असेल, काही असेल, म्हणजे प्रत्येक तुमचं हाडं दुखतात आहेत, मग तुम्हाला विकनेस आहे, ते फक्त एवढंच म्हणाले की साठ झाडं आहेत त्याच्या सालीचे एकाच म्हणजे अर्जुन साल पकडा तर त्याचे किती गुण असतील. असे जंगलातले साठ वेगवेगळी झाडं, त्यांनी झाडांची नावं आपल्याला सांगितली नाही, म्हणजे ते बोलले बरंच काय ॲक्च्युली, पण मला कळलं नाही आणि इंटरव्ह्यू ॲक्च्युली मी घेतला नाही.
आयुर्वेदिक.
म्हातारा मला इंटरव्ह्यू घ्यायला पाहिजे होता. ते म्हणाले की तुम्हीच मोबाईलवर बघा की त्याचे किती फायदे आहेत. असं आपण ते घेतलेली आहे. आता इतक्या लांब तर परत घ्यायला आपण येऊ शकत नाही, म्हणजे येऊ शकतो पण तेवढ्यासाठी आता कोण येणार इकडे. तर आम्ही थोड्या क्वांटिटीमध्ये घेतली, आम आम्हाला पुरेल अशी. आम्ही बोललो आठवड्यातनं एकदा पिऊ. Narmade Har. हे बघा मस्त. हे कोथिंबीरीवरती एवढी सुंदर फुलं लागतात हे मला माहितीच नव्हतं.
नाही ते ठरून जातो मग.
हां ते पडून जातात बघा ना, कोणाला कसं म्हणजे आपल्याला मुंबईत काहीच कळत नाही.
त्याच्यानंतर कोथिंबीर काढून
आपण नॉर्मल ही गावठी कोथिंबीर आहे, आता ती दुसरा कोथिंबीर माहीत नाही.
खूप सुगंध आहे खूप.
आणि एवढा सुगंध येतो ना त्याचा. आता बाजूला कांदा आहे, कांदा किती उग्र असतो, तर कांद्याचा सुगंध जास्त यायला पाहिजे, पण इथे कोथिंबीरीचाच जास्त येतो. हे बघा ना मस्त, म्हणजे असं एवढी सुंदर फुलं कोथिंबीरीला लागतात हे माहितीच नव्हतं. जसं राईच्या झाडाला ती पिवळी फुलं लागतात ते आपल्याला माहितीच नव्हतं. आम्ही हां हां म्हणजे म्हातारा मला माहिती होतं पण मला नव्हतं.
मला माहिती मला माहिती होतं.
ठीक आहे, आप आपल्याला जे नसतं माहिती तर सरळ सरळ नाही म्हणायचं.
दाखव.
Narmade Har. आणि बघा गहू बघा सुंदर, हे बघा तरण आलेले आहेत. Narmade Har.
Narmade Har महाराजजी.
Narmade Har महाराज.
आणि बघा राईची, त्याला फळली पण लागले, फळली म्हणतात शेंगाला. आणि बगळे आपले मस्त त्यांचा बालभोग नाही तर भोजन प्रसादी करतात आहे. आम्हाला सुंदर अशी चहा मिळाली, त्यामुळे भूक नाहीशी झाली आहे अक्षरशः, खरं सांगतोय, एवढा सुंदर चहा होता तो. नर्मदे हर. ओम नमः शिवाय शंभो हर हर महादेव. हां, इथे कांद्यांचा एकदम उग्र असा स्मेल येतोय. आणि इकडे कोबी आहे बहुतेक, I think साईडला लागलेली पत्ता गोबी.
हो हो, पत्ता गोबी.
नर्मदे हर. मजा येते शेतातून चालायची, मजा वेगळीच आहे.
हल्ली बघ किती लाईची फुलं.
हां हां,
ते लोक याचं लोणचं बनवतात
अच्छा अच्छा.
हल्लीचं.
नाही नाही लोण नाही, ते लोणच्या नाही, लोणच्यासाठी वापरतात ते. ती राई, ही जी राई आता होती ना मोठीवाली, ती लोणच्यासाठी वापरतात.
हम्म हम्म.
ते बोलले ना लोणच्यासाठी आम्ही ती ही वापरतो. मग प्रत्येकाची क्वालिटीप्रमाणे वापरतात ती लोकं. नर्मदे इकडे ता तलाव आहे. बरं आहे, त्यांना शेतीसाठी मुबलक पाणी इथून मिळतं आहे. म्हणजे हे बघा मासा होता वाटतं त्याच्यामध्ये. नर्मदे हर. आता बहुतेक आपण गावात आलो आहे, म्हणजे शेती, त्यांची शेती म्हणजे गावात आलो म्हणजे गावांच्या घर घरं आता आपल्याला लागायला सुरुवात होईल, कारण यांची शेती घरापासून नेहमी लांबच असते. काय काय लोकांची शेती तर वीस वीस तीस तीस किलोमीटर, पंधरा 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 किलोमीटर लांब असते. मग ती लोकं ती शेती स्वतः करतच नाही, कोणाला तरी भाड्याने करायला देतात की तुम्ही करा, आम्हाला एवढं उत्पन्न द्या. कारण पन्नास पन्नास एकर, शंभर शंभर एकर शेती आहे. म्हणजे ह्याच तटाला आम्ही नर्मदे हर बायगोरला वगैरे गेलेलो तेव्हा कळलं की मोठी शेती, एकटा माणूस आणि कामगार मिळत नाही शेती करायला.
नर्मदे हर.
घरातले चार माणसं शंभर एकर कसं करणार, पन्नास एकर कसं करणार. मग ज्यांच्याकडे नाही आहे जास्त त्यांना ते कसायला देतात. आणि हे बघा लाकडाची हुडी आहे, एका मोठ्या झाडापासून म्हणजे हे कलाकृतीचं काम आहे. हे बघा होडी, ती कोरून बनवावी लागते. यूट्यूबवर तुम्ही व्हिडिओ बघू शकता अशा होडी बनवण्याचा. नर्मदे हर. अशा होडीत बसून मासेमारी करणं, तो बॅलन्स मेंटेन करणंसुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. आता प्रॉब्लेम असा आहे, सगळे व्हिडिओ माझ्या मराठीत आहेत आणि एम पीवाले एवढे लोक आहेत. आता हे व्हिडिओ त्यांना बघायला मजा येईल, पण त्यांना आपली मराठी भाषा कळणार नाही. आपल्याला त्यांची भाषा कळते बऱ्यापैकी. बघा आपण गावात आलो, बोललो ना मी तुम्हाला. आणि घरं बघा किती सुंदर आहे, आता कुठला पिक्चरचा सीन असतो ना तसं ती घरांचं बघा, जसं काय कोणी सेट बनवला आहे कुठला तरी पिक्चरसाठी, तसं ते गाव म्हणजे घरं कशी एका लेवलला असतात ना, खाली तर दिसत नाही मागची. ही बघा थोडी वरती खालती. छान छान मस्त. जरा गावाच्या जवळ जाऊन तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवतो. गावाची विहीर पण आहे, उजव्या बाजूला हा नाला आहे, त्याच्यावरती हा ब्रिज बनला इकडे. नर्मदे नर्मदे हर.
नर्मदे हर.
महाराज ये क्या है लाल लाल?
ये राजगीर है महाराज,
अच्छा राजगिरी है. और वो पीला वाला वो भी
ये भी राजगीर है।
महाराज. हे बघा, हे राजगिरीचं झाड आहे.
हाँ,
और ये, ये तो ये है ना, अच्छा ये अजवाइन.
अजवाइन है वो। हाँ,
अच्छा
और ये गोल गोल,
कौन सा बोल वो?
ये ये गोल गोल है वो
ये सौंफ नहीं,
ये वाला,
ना ना ये ये देखो ना, ये ये
ये प्याज का प्याज का बीजा बनेगा इसमें।
अच्छा हां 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 हां
ऐसा।
हाँ
अच्छा,
अच्छा बघा कांद्याचे जे बी असतात, नर्मदे हर, जे बिया असतात ते ह्याच्यातनं काढतात आणि नंतर त्याच्यापासून कांदा बनव बनवला जातो.
ये तो बहुत अ, धनिया है ना ये सारा।
ये सब अजवाइन है महाराज।
अच्छा अच्छा ते धनिया होते आणि हे अजवाईन आहेत.
अजवाइन, अच्छा
अजवाइन,
ओके।
बघा आपल्याला काय माहितीच नसेल.
हमको बहुत सारे खेत मिले देखने को,
हाँ महाराज
हे बघा,
हमको कभी मिले ही नहीं थे।
जी।
हे बघा नर्मदे हर नर्मदे हर.
वाह, नर्मदे हर.
और ये खेती काय की है?
तीसी है महाराज।
हाँ ये सामने वाला
कौन सो तीसी वाला, तीसी है
गहू।
पीसी गहू.
गेहूँ।
अच्छा बरोबर आहे, ते गव्हाची शेती आहे, म्हणजे ते आपण बरोबर ओळखली. ते बघा किती तर नर्मदे हर.
नर्मदे हर.
आणि बघा कांद्याचं बीज इथे किती भरपूर लावलंय त्याने. म्हणजे असं ह्या बियापासून बिया असतात त्याच्यापासून कांद्याची लागवड होते. म्हणजे कांद्यापासून कांदा लागतो का माहीत नाही आपल्याला, पण ह्या बियापासून कांदा उगवला जातो. मे बी आधी कांदा लावत असेल ना त्याच्यापासून हे झाड होत असेल ना, ज्या बिया असतील त्या रोपल्या की मग कांदे खाली लागत असते, असं काहीतरी आहे. ते लाल माठ वगैरे आहे बहुतेक मध्ये मध्ये लावलेला. मस्त गाव आहे बघा ना, सुंदर गाव आहे, मंदिर आहे.
पहा, नर्मदे
नर्मदे हर. म्हणजे लाल माठ आहे हो.
लाल चाल.
सब्जी आपल्याला त्यांना कळलंच नाही. हे बघा बैल नंदी महाराज किती सुंदर आहे जोडी यांची. नर्मदे हर. गावचं मंदिर. ओम नमः शिवाय शंभो हर हर महादेव व शिव शंभो. तू पुढे हो, मी दोन मिनिटात आलो. हे मंदिर दाखवतो तुम्हाला. ओम नमः शिवाय शंभो हर हर महादेव. आणि तिथे दरवाजा आहे, त्याच्या मागे पण काहीतरी असेल. छान असं मंदिर आहे. मला पळायला लागेल. हे लोक पुढे गेले. हे गावाचा लुक देतो तुम्हाला मी.
हर महा महाराज जी, यहाँ से ही जाना है ना? नर्मदे हर. काय आलं? हां हां, हे बघा किती छान घर आहे त्यांची. नर्मदे हर, नर्मदे हर मैया, नर्मदे हर. अरे काहे रोहत है? नर्मदे हर करो. नर्मदे रडता रडता करतोय बघा. नर्मदे हर, नर्मदे हर भैया, नर्मदे हर मैया. मस्त गाव आहे एकदम. बऱ्याच दिवसांनी हे बघा मांजर कसं बघतोय. नर्मदे हर बेटा, नर्मदे हर. ह्याला पण चढ नाही इकडे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा ह्यांची घरं खूप मोठी असतात. नर्मदे हर. मातीने कुडाची घरं आहेत ही. काय काय मातीने लेपलेली आहेत काही बहुतेक. हे बघा हे कुडाच आहे बहुतेक, हे भिंतीच आहे. ह्याला प्लास्टर वगैरे काहीच नाही, पण सिमेंट नाही वापरलं आहे. हे बघा मातीने बनवलेलं आहे, ते शेणाने लेपलं आहे. शेण, इथं गवत. नर्मदे हर, नर्मदे हर. गाव बहुत अच्छा है आपका. कौन सा गाव है ये?
जी बेलगांव।
बेलगाव. नर्मदे हर, नर्मदे हर. दोन परिक्रमावासी तिकडे बसलेले चहा पित होते ते. नर्मदे हर. ओम नमः शिवाय महादेव. नर्मदे हर, नर्मदे हर. काय आलं?
डॉक्टर का डिस्पेंसरी है,
अच्छा डॉक्टर आहे.
ये दिखा रहे हैं क्या इनको? अच्छा अच्छा.
हाँ हाँ हाँ, नर्मदे हर. त्यांचा पाय दुखतोय क्या? हाँ तो हम लोग आगे रुकते हैं फिर. नर्मदे हर.